आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जनसंचार आणि पत्रकारिता क्षेत्रात गुणवत्तापूर्ण शिक्षण देणाऱ्या भारतीय जनसंचार संस्थान अमरावतीची बडनेरा इथं प्रस्तावित इमारत दोन हजार सत्तावीसपर्यंत पूर्ण करा असे निर्देश माहिती आणि प्रसारण विभागाचे मुख्य सचिव संजय जाजू यांनी आज दिले. अमरावती मनपा आयुक्तांच्या रिमझिम निवासस्थानी उच्चस्तरीय आढावा बैठक आज सचिव जाजू यांच्या उपस्थितीत पार पडली. त्यावेळी ते बोलत होते. दोन हजार सत्तावीसचे शैक्षणिक सत्र बडनेराच्या प्रस्तावित नवीन आणि अत्याधुनिक इमारतीत सुरू करा असंही त्यांनी यावेळी सांगितलं. उपस्थित अधिकाऱ्यांसह जाजू यांनी बडनेरा इथल्या प्रस्तावित जागेची पाहणी देखील केली. ऑलिम्पिक स्पर्धेत दोन वेळा पदक जिंकणारा भालाफेकपटू नीरज चोप्रा याला भारतीय सैन्यात लेफ्टनंट कर्नल म्हणून पदोन्नती देण्यात आली आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी यांच्या उपस्थितीत आज नवी दिल्ली इथे हा समारंभ झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या सव्वीस ऑक्टोबरला आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून श्रोत्यांशी संवाद साधणार आहेत. मन की बात या कार्यक्रमाचा हा एकशे सत्तावीसावा भाग असेल. या कार्यक्रमासाठी एक आठ शून्य शून्य एक एक सात आठ शून्य शून्य या टोल फ्री क्रमांकावर तसंच नरेंद्र मोदी ॲप किंवा माय जी ओ व्ही ॲपवर श्रोत्यांना येत्या चोवीस तारखेपर्यंत त्यांची मतं किंवा सूचना पाठवता येतील. केंद्र सरकारनं सर्व खाद्यतेल उत्पादक, प्रक्रिया करणारे, मिश्रण करणारे, पुन्हा पॅकिंग करणारे आणि या संपूर्ण पुरवठा साखळीत सहभागी असलेल्या प्रत्येक संबंधिताला नोंदणी करणं बंधनकारक केलं आहे. सोबतच या सर्व भागधारकांना उपलब्ध करून दिलेल्या पोर्टलवर दर महिन्याला त्यांच्याकडच्या उत्पादनाची आणि साठ्याची माहिती देणंही अनिवार्य केलं गेलं आहे. महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेच्या साखळी फेरीत उद्या भारत आणि न्यूझीलंड यांच्यात सामना होणार आहे. नवी मुंबईच्या डॉक्टर डी वाय पाटील क्रीडा अकादमीच्या मैदानावर दुपारी तीन वाजता हा सामना सुरू होईल. मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भाग वगळता राज्याच्या बहुतांश भागामध्ये हवामान विभागानं आज आणि उद्यासाठी पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. या काळात राज्यात अनेक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. पुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.